गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. वृद्धावस्था. ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे कुणाचे पूर्व आयुष्य सुखी असते तर कुणाचे उत्तर आयुष्य सुखी असते. पूर्व आयुष्यात वय लहान असते, दुःख सहन करण्याची स ताकद असते. अशा वेळी सर्व भोग भोगून पूर्ण करावेत व उत्तर आयुष्यात ज्यावेळी शरीर थकलेले असेल त्यावेळी सुख मिळावे हे खरे यशाचे, यशस्वी प्रपंचाचे गमक आहे. जर अगोदरपासून काही योजना केली नसेल तर निवृत्तीनंतरचा वृद्धावस्थेचा काळ कंठणे फार कठीण जाते. जर दुर्दैवाने पती किंवा पत्नी गेली असेल तर आणखीनच वाईट स्थिती निर्माण होते. हा एकटेपणा, ही पोकळी मनुष्याला फार त्रासदायक ठरतात. काही वेळा भ्रमिष्ठ होण्याची वेळ येते. मनुष्य वेडा केव्हा होतो? जेव्हा त्याला एकटेपणा भेडसावतो. त्याला कोणाचा चांगला सहवास मिळाला, आधार मिळाला तर एकटेपणा जाणवत नाही. या वृद्धावस्थेतील एकटेपणावर मात करण्यासाठीच भारतीय परंपरेमध्ये एकत्र कुटुंब पद्धत अस्तित्वात आलेली आहे. या पद्धतीमध्ये माणसाचा निवृत्तीनंतरचा व त्यापुढचा वृद्धापकाळ आनंदात जातो. घरातील वृद्ध व वयाने मोठ्या व्यक्तींना विशिष्ट मान दिला जातो, आदराने वागवले जाते, वेळप्रसंगी त्यांचा सल्ला घेतला जातो. तरुण पिढीला त्यांच्या अनुभवाचा फायदा मिळतो. उतार वयात मुलांकडे, नातवंडांकडे लक्ष देण्यात वृद्धांचा वेळ निघून जातो. हे सर्व मिळण्यासाठी आपणही थोडासा त्याग, सर्वांवर मनापासून प्रेम करण्याची वृत्ती पूर्वीपासून जोपासावी लागते. प्रेम द्यावे व प्रेम घ्यावे हा संस्कार लहानपणीच मनावर मांडल्यास वृद्धावस्था आनंदात जाते. आता आपल्याकडे प्रत्येकाला स्वातंत्र्य पाहिजे व या कल्पनेतून विभक्त कुटुंब पद्धती अस्तित्वात येऊ लागलेली आहे. हे तात्पुरते बरे वाटले तरी वृद्धावस्था, एकमेकांची गरज वाटणे या नैसर्गिक गोष्टी थांबत नाहीत. वडील जसे आजोबांशी वागले तशीच त्यांची मुले त्यांच्याशी वागतात. अध्यात्मशास्त्रात यावर चांगला उपाय सांगितलेला आहे. पूर्वी ऑफिसेस वगैरे नव्हती हे जरी खरे असले तरी त्यावेळी देखील लोक व्यवहारातून व संसारातून मुक्त होतच होते. त्यावेळी हे लोक वानप्रस्थाश्रम करून ध्यानधारणेकडे जास्त लक्ष देत असत. ध्यानधारणेची, उपासनेची त्यांना लहान वयापासून सवय असल्यामुळे ते जड जात नसे. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.